पप्पा.
काय रे?
इकडे.
काय म्हणतो?
या ट्रक गेम चालून दाखवू का?
ट्रक गेम चालू केला का?
हा.
परत?
हा, मावशी दळत नव्हता.
हा, आता इथून निघालाय हा ट्रक.
बाप्पा, तिकडून गाडी येत राहते, इकडून नाही येत बरं का. इकडून पुढे जाते इकडून.
जागेवर कुठे टर्न मारला माऊली लगेच?
अहो, इथून गाड्या जात राहते, तिकडून गाडी इकडे येत
अरे माऊली, इथं आरशात पाय नाही. बघ, इथं ते लोखंडाला हा ट्रक अडकला नाही. ते जागेवर टर्न नाही मारायचा, मोठा ट्रेलर आहे तो. घे मागे, थांब, माग आहे तो. कॅमेरा चेंज करून पाय ना, कॅमेरा चेंज करून पाय कुठं अडकलाय.
थांबा हं. ये वाले.
चेंज कर, चेंज कर. हा. इकडं वळव, इकडे घे ट्रक, इकडं असं फिरव, घे पुढं, इकडं फिरव.
थांबा, बिंगो.
हा, निघाला पाय तो ट्रक, निघाला, चालला ट्रक. आता आता कुठं जायचंय तुला?
मला
दुबईला जायचंय घेऊन?
दुबईला, हा.
बर, त्याच्यात कोणता माल आहे त्या ट्रकमध्ये?
त्याच्यात गाडी विकायला नेतोय.
गाड्या?
हा.
कोणत्या, मर्सिडीज आहे का?
मर्सडीचे नाही.
मग थार आहे का?
थार जी वॅगन आहे, ते मागाच्या मागाच्या गाड्या आहे.
सगळ्या त्या ट्रकमध्ये भरल्या?
हा.
बर बाबा, व्यवस्थित नाही ठोकू नको बरं का ते ट्रक.
ट्रक ठोकायला नाही पाहिजे.
हा, नाही तर मग काय पलटी बिलटी जर केला ना तर मग तुला भरपाई करून द्यायला लागेल बरं का, सांगत तुला.
हा.
व्यवस्थित चालव. हा, आता रात्रीची वेळ आहे, आपला ट्रक निघालाय माऊलीचा रस्त्याने. रस्ते सुद्धा खूप सुंदर आहे आणि रस्त्यावर जे पण लाईट आहे ते पण भारी आहे. आता ग्रीन सिग्नल आहे त्याच्यामुळे जाऊ दे. रेड सिग्नल लागला असता तर तुला गाडी लगेच थांबवायला लागला असता ट्रक, माहिती का?
हा.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
आपल्या या त्यांना मार ए, या त्यांना.
थांब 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 थांब.
काय? काय?
हळूच पुढं घे. ते समोर जे दिसतंय ना तुला फुल्या फुल्या, त्याच्यावर नको, पुढे घे ना, तिथून वळवायची ट्रक. घे पुढे हळूहळू, घे हळूहळू पुढे घे, घे पुढे हळूहळू हळूहळू. आणि इकडे जाऊ दे आता.
काय नाही होतो, पोलीस बिलीस नाही येत.
नाही येत, पण मग ट्रक अडकतो ना त्या फुल्यांना इथं. मोठ्या गाड्या नाही तिकडे जाऊन द्या. तिकडे घे आता, हा इकडे घे.
ते मोठे.
हा, जाऊ दे, सुमसान रस्ता आहे एकदम.
पप्पा, दुसऱ्या गाड्या आहे ना, त्या तिथं ते असं नो आहे ना, त्याच्या जात्या गाड्या त्या दुसऱ्यांच्या, आपली गाडी जात नाही फक्त.
हा. हम्म. हम्म. नाही नाही, मोठ्या ज्या गाड्या आहे ना त्यांना बंदी आहे जाण्यास, असं आहे ते. त्याच्यामुळं लहान गाड्यांना प्रवेश आहे फक्त, मोठ्या गाड्या जाऊ देत नाही, म्हणजे मोठी गाडी जातच नाही. मग हळूहळू टर्न मार, एकदम जोरात टर्न नको मारू हा.
ग्रीन लाईट आहे, सिग्नल.
कुठे घेतो आता गाडी?
या बाजूला.
घे मग, वळवली ना.
ते मॅप्स दाखवतो ना.
हा, आरशातून पण बघायचं या मागे कोणी आहे का नाही, इकडून पण बघायचं, इकडून या गाड्या येत आहे.
गाडी का थांबली?
जाऊ दे ना.
गाडी पुढे आहे ना.
थांबली?
अचानक थांबली.
मग कॅमेरा चेंज कर. कुठं अडकली का पाय बाबा.
अडकली बुडकली नाही.
हा, अडकली पाय त्याला.
कुठे?
ते खांबाला अडकली पाय इकडं.
कुठं अटकली?
नाही रे, मग का थांबली ती?
तिथं काय संपले वाटतं. अहो, ते खराब होत झाले असेल हो, नुसते थांबते.
हा. ती इंजिन तिचं आहे ना कामावर आले बहुतेक, ती गॅरेजला लावायला लागेल आपल्याला गाडी. बरं जाऊ दे, आता चालू कर.
आता पेट्रोल भरायला जायला लागेल का काय करायला लागेल आपल्याला?
आता पंप दिसला तर पेट्रोल भरूनच घे बाबा, डिझेल. पेट्रोल नाही, डिझेल लागेल तुला.
एवढंच राहिले बघ, तुम्हाला दिसत असेल या.
हा हा, थोडंसं राहिलंय, घे भरून पा, चाल पुढं.
दिसतंय ना? नाही तर नाही तर कसं आहे, पुढे गेला होती पेट्रोल संपून जाईल पेट्रोल.
ढळव. हम्म. तू ढळव गाडी पटक्यान.
बाप्पा, ते वायपर बंद करा ना.
हा जाऊ दे, रात्रीची वेळ फॉग येतोय काचेवर, त्याच्यामुळे आहे ना ते राहू दे वायफर चालू. आणि आता रस्त्यावर पाय ना, एका गाडी दिसाना.
थांब.
हा, चल पटक्यान पुढे, आपण निघून जाऊ.
अहो पप्पा, गाडी पुढं पुढं होईना.
ढळा ना का? ये दाबून पाय बरं आता. हा, गेअर टाक, चाल गेअर टाक तिकडं, टाक गेअर.
थांबा.
हा टाक. हा चलो जाऊ दे.
हा. हे
काय ढळानाच ती गाडी.
ऐका.
काय?
थांबा ना, ऐका ना ते बा.
हा हे बघ काय तरी आलं म्हणजे आता चालू होईल.
हा, आता चालू आहे. आता
काय रे, चालू आहे ना अजून? हम्म?
ऐका ना, या बघा ना, ते चालू, मी चालू करतोय ते पहा ना, ऐका ना या.
गाडीचं इंजिन आहे ना, इंजिनचा आवाज येऊ राहिलाय.
थांबा ना. थांबा.
खुडखुड खुडखुड आवाज येऊ राहिलाय.
थांबा.
हा ना, तसाच आवाज येतोय.
पुढं ढळा ना गाडी.
हा तर आहे ना, आपण एक काम करू, F7 दाबू आणि एंटर करू.
F7.
इथं क्लिक कर, क्लिक कर. हा हा, क्लिक कर तिथं.
पहिल्यापासून पळायचं का?
हा ओके कर.
याच्यावर ना?
नाही, हा कर. चल आता परत आपण इथून ट्रक काढू बाहेर.
पप्पा, थोडं गाडी कुठं ट्रक आहे ना, कुठं थांबून देऊ बरं का दमल्यावर.
हम्म? हम्म. हा थांबून घे बाबा, चालून चालून थांबला ना तू, एक ठिकाणी पार्किंगला लावून द्यायचा आणि गाडीत झोपून घ्यायचं बरं का.
ओ हा. ते पप्पा, पप्पा ये याच्यावर सांगत ना ड्रायव्हरला झोप आली.
रात्रीची वेळ आहे. हा हा तेच ना, तुला झोप आली का? गाडी एक साईडला पार्किंग लावून देशील, मस्त ट्रकमध्ये आपण दोघं झोपून घेऊ. हा आणि चालवा.
हा. आ?
गेअर टाक ना तिकडं,
गेर.
टाक गेअर टाक पाटक्यान. हा समोर पाय चाल.
थांबा.
हा चला ढळवा गाडी.
हम्म?
तिन्ही जाऊ द्या. काय झालं?
थांबा या.
निघाली निघाली ट्रक बाहेर निघाली. हळूहळू काढ बरं का इथून. आता तिकडे घे, घे तिकडं हळूहळू घे. एकदम एकदम सुनसान रस्ता आहे. आपण आहे ना कमीत कमी पहाटेपर्यंत आपल्या दुबईमध्ये पोहोचलो पाहिजे बरं का माऊली, बरं का.
दुबईला नाही चालू आपण, थायलंड.
अरे हा थायलंडला मग तर म्हटलं तू दुबईला जायचंय गाड्या घेऊन.
थायलंडला जायचं आपल्याला. नाही ना, आता थायलंडला.
थायलंडला?
हा.
बरं बाबा, थायलंडला चाल बाबा, मला पाहू दे कसं काय थायलंड.
थायलंड आहे ना, ते लय आहे. मी एकदा गेलो होतो.
लय मोठे मोठे बिल्डिंग आहे तिथं ना?
हा, ते लय मोठं बिल्डिंग आहे आणि ते ना ते असं आहे दुबई की ना त्याला लटकून जायचं असं नाही का?
हा का?
हा.
रोपवे आहे का?
हा, रोपी आहे, असं लटकून जायचं.
बर. आणि मग आपली गाडी त्याला जोडायची का?
नाही, आपल्याला लटकून जायचं त्याला.
मग? बरं बरं, चला व्यवस्थित चालू बाबा, रात्रीची वेळ आहे एक तर. आपल्या गाडीचं लाईट लावले का?
ते लाईटच लागत नाही त्याचं काय.
अरे रे, मग तो लाईट उडालाय. अरे पण बरं झालं ते रस्त्यावरचे स्ट्रीट लाईट आहे म्हणून दिसतोय रस्ता.
थांबा.
हळूहळू घे बाबा.
पप्पा तिथून आलो, पप्पा तिथून लय अंधार आहे, मला काहीच दिसेना.
हा आता आहे ना रात्रीची वेळ आहे, रात्री जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, हळूहळू जाऊ दे हा तू जाऊ दे.
गाडी मागे यायची का? दिसेना ना पण मला. इकडं जायचं ना वळून.
हा हा तू घे बराबर, येईल पुढं रस्ता, हळूहळू घे, पुढून गाड्या ते जाऊ दे, तू जाऊ दे ना. ती ट्रक पाय, ए बाय ट्रक येऊ राहिली ती, जाऊ दे.
दुसऱ्यांचा लाईट.
हा ठोकू नको फक्त कोणत्या गाडीला बरं का, नाही तर अख्खी कंपनीची भरपाई करायला लागेल आपल्याला.
पप्पा, पप्पा, आपल्या गाडीला लाईट आहे का काय? थांबा, आपण आहे ना पाहू लाईट आहे का आपल्या गाडीला.
लाईट आहे ना, त्याचा उडालाय बल्ब. व्यवस्थित ये. अरे ठोकलं, अरे ठोकलं, धडक झाली तिथं. अरे रे रे, आता बल्ब चेक, कॅमेरा चेक बदलून पाय कुठं ठोकलं. हे बाय, अरे रे रे रे, आपल्या ट्रकला ठोकलं रे.
ही लाईट चाल.
लाईटीच चालू राहिल्या फक्त. माऊली काय ना तुला मी नीट चालव
हा? इथंच.
एक,
त्याच्यामुळे म्हणतोय अंधारात ते होतच नाही. ए,
जाऊ दे. चल आता दुसरा ट्रक घ्यायला लागेल आपल्याला. चल कंपनीच्या मालकाला पहिले फोन करून येऊ.
चला.
चल ट्रक ठोकला म्हणून सांगू आपण.